अहो, हे राज्य शासनानं ही लाडकी_बहीण_योजना कशा पद्धतीने ही की कागदपत्राची पूर्तता करण्याची सुरुवात केलेली आहे? कारण बहुतेक महिला काय शाळेत न गेलेल्या अशिक्षित असल्या कारणामुळे त्यांचा शाळेचा दाखला आणायचा कुठून आणि कसा आणायचा हे त्या महिलेला अडचण आहे. काय पण बाकी तुम्ही त्या महिलेबद्दल काय विचार करता आणि कशी योजना त्यांनी त्यांनी कशी त्याच्याबद्दल ती पूर्तता करायच्या कागदाची त्या, कारण काही महिलेचे पती मरण पावलेले असतात, मग त्यांनी त्याच्याबद्दल ती विवाह नोंदणी कुठून आणायची आणि ती विवाह नोंदणी करताना त्यांच्या त्याची नोंद कशी धरायची, त्या पत्रिका काय जवळ धरून त्यांनी काय पूर्वी विवाह नोंदी केल्या नव्हत्या, त्यामुळं त्या नोंदीबद्दल आज त्यांनी काय पुरावे आणायचे आणि कुठून शोधायचे काय, अशी शंका आहे माझी. त्याबद्दल आपण शासनाने, राज्य शासनानं काय तुम्ही आधार कार्ड मान्य करता की बाकीच्या केंद्र सरकारला योजनेला सगळ्या प्रकारे आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं हे रेशनिंग कार्ड हे उपलब्ध असलं की सगळ्या योजना तुम्ही देता आणि फक्त ह्याच योजनेकरता काय महिलेला तुम्ही शासनाकडून शाळेचा दाखला, त्याच्यानंतर तुमचा पती हयात असलेला दाखला किंवा अजून काही अटी घातलेले आहेत, तर ह्या ह्या काही भागातल्या अडाणी भागातल्या आदिवासी भागातल्या लोकांनी हे कागदपत्र मिळवणार कुठून आणि कसे, याबद्दल राज्य सरकारने थोडासा विचार करावा आणि या योजनेत आधार कार्ड आणि पॅन कार्ड किंवा रेशनिंग कार्डाची पूर्तता करून घ्यावी. याच्याबद्दल शासनाने ह्याच्या ह्या योजनेशी पाठीमागं सहमत व्हावं का नुसतं किचकट अटी घालून लोकांना फसवण्याची, फसगत करण्याची योजना आहे का काय, असं एक अंदाज दिसतोय. हां, आता उत्पन्नाच्या दाखल्याची अट टाकलेली आहे तुम्ही, ते उत्पन्नाचा दाखला तलाट्याचा मान्य करायला पाहिजे, पण त्याच्याकरता त्या महिलेने तहसीलदाराकडे जायचं आणि मग तो दाखला मिळवून घ्यायचा. त्याच्याकरता त्या महिलेला काही एक समजा गरीब गोरगरीब आहेत त्यांना इतकी साधनं मिळू शकणार नाही, आणि त्यांना ते जातासुद्धा येणार नाही. अशा काही अडचणी आहेत, ह्याच्यावरसुद्धा आपण थोडा विचार करायला पाहिजे. आणि आधार कार्डच हे मान्य आणि पॅन कार्ड किंवा रेशनिंग कार्ड याची ही धरावी. आणि त्यांचं विवाह नोंदणी झाली नाही तर आधार कार्डात त्यांची नावं आली कशी पतीची, हा मुद्दा एक प्र तुम्ही ग्राह्य धरला पाहिजे का नको, का त्याच्याकरता विवाह नोंदणीच पाहिजे? ही कुठली अट टाकली, ही अट शिथिल करावी. ही अट अवघड आहे. काय आधार कार्डावर पतीचं नाव असल्याशिवाय तिचं नाव आलेलं नाही. हे योग्य असताना तुम्ही अयोग्य पद्धतीने कशी काय त्याचा विचारणा करता? काय तरी शासनाने अशी मी एक विनंती करतो की त्यांनी या महिलेला जर तुम्हाला ती अडीच हजाराची बहीण लाडकी_बहीण_योजना द्यायची असेल तर आधार कार्ड किंवा रेशनिंग कार्डावरच ह्यांना मान्यता देऊन त्यांच्यावर त्या पद्धतीने त्यांना अनुदान द्यावं, अशी माझी एक आपणास विनंती आहे.